विधानसभा निवडणुकीत कोथरूड विधानसभा मतदारसंघातील उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी लाखाहून अधिक मताधिक्याने विजय मिळवलाय. त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आव्हान देखील मोडून काढले. आता ते महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंना मोठा झटका देण्याच्या तयारीत आहेत. एका माजी मंत्र्यांसह ठाकरेंचे 5 माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंना मोठा झटका देत कोणते आणि किती माजी नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहत आहात BAKHARLive. Uddhav Thackeray यांचे पुण्यात लक्ष नाही, त्यामुळे माजी नगरसेवक अस्वस्थ झाले आहेत. त्यातील 5 जणांनी भाजपामध्ये प्रवेश करण्याचाही निर्णय घेतलाय. हे सर्वजण मुंबईत 5 जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये बाळा ओसवाल, विशाल धनवडे यांच्यासह आणखी 4 नगरसेवकांचा समावेश आहे. त्यात एक माजी मंत्री आणि त्यांचे सुपुत्र यांचीही चर्चा आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे पुणे शहरातील 3 आणि जिल्ह्यातील 2 मतदारसंघांमध्ये दावा करण्यात आलेला, परंतु महाविकास आघाडी बरोबरची गणितं जुळवताना शिवसेनेला नरमाईची भूमिका घ्यावी लागली. त्यामुळे संघटनेमध्ये प्रचंड नैराश्य आलं. कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेला निवडणूक लढण्याची संधी मिळाली असतानाही त्यांचा दारुण पराभव झाला. त्यातच कायम निर्णायक भूमिका घेणारा घटक भाजपावासी होत असल्यानं 5 जानेवारी रोजी यामध्ये आणखी किती भर पडणार याचीही चर्चा रंगताना दिसून येते. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर uddhav thackeray यांच्या पुण्यातील गडाला सुरुंग लागणार असल्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. पुणे विभागामध्ये भारतीय जनता पक्षाचे वाढते लक्षात घेता आगामी भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने ते सर्व भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. पुणे शहरातील मुख्य निर्णयाची पदे उपभोगणारा आणि पुणे महापालिकेमध्ये सक्रिय असलेला गटच सुरक्षित भविष्यासाठी पक्षांतर करत असल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत uddhav thackeray यांना हा मोठा झटका असणार आहे. यापुढे आता uddhav thackeray यांची कोणती भूमिका असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.